मित्रांनो, आपल्याला ही वासरू दिसते मुंगळा आणि मैदान आज त्याचं दुसरंच आहे. आज बघूया, दुसरं मैदान आहे. आज हार झाली का जीत झाली मला पण माहीत नाही. चांगलं वासरू पाहिलं मी बघितलेलं मागच्या मैदानात, म्हणून आज त्याची मुलाखत घेऊया. आता दुसरं मैदान, आज काय झालं?
आज गाडी आपली 25मध्ये 4 नंबर तासावर पळाली. <clears throat> गाडी पळाली संचिता सचिन कांबळे, खर्डी पंढरपूर, सर्जी ग्रुप सांगोला ह्या नावावरून गाडी पळली. वासरू <clears throat> टाकाटाकीमध्ये दोन दोन नंबरच्या आसपास गाडी उतरली. थोडक्या अंतर, 1-2 सेकंद अंतरावर.
मित्रांनो, आज 2 नंबरला गाडी उतरली म्हणजे वासराचा पळ चांगला आहे. म्हणजे वासरू भविष्यात पुढं काहीतरी करेल, कारण ज्यावेळेस 2 नंबरला गाडी उतरत असते दुसऱ्याच मैदानात, म्हणजे पुढं त्याचं काहीतरी भवितव्य असते.
आपण त्याचं भवितव्य बघूनच त्याला आपण कमी कमी ह्याच्यात काढतोय. फेरे बिरे 8-10 दिवसा टायमाला देतोय, व्यायाम घेतोय. परत म्हणजे त्याच्यात आपण भविष्य बघतोय. आता सांगोला आणि सोराडे अंतर कमीत कमी 140-45 किलोमीटर अंतर आहे. पण त्या भागात मैदान ह्या आठवड्यात नव्हतंच. ह्या आठवड्यात फेरा वगैरे काढण्यापेक्षा म्हणणार चला मैदान पडलं तर मैदान करूया आपण. ह्या इथून आम्ही इथं आलो, गाडी 2 नंबरला गाडी उतरली आपली. हो, बैल पण आपण ते पालेकरवाडीचा सर्जा म्हणून घातला होता. बैल शहाणा आहे, म्हणजे तो पण बैल काय असा हे नाही, पण वासराला बैल घेऊन चांगला पळतो, त्यासाठी आपण तो बैल घातला होता. चांगला बैल पळतो तो वासराला घेऊन, म्हणून आपण तो बैल घातला. हो.
आता कधीपासून ह्यात पडलाय बैलगाडी क्षेत्रात?
नाद माल तसा भरपूर दिवसापासून आहे. पहिल्यांदा मी खरं तर ह्या बैलगाडी क्षेत्रात ना सुनील मोरे समालोचक यांचा मी चाहता होतो. खरं तर त्यांचा आवाजाचा चाहता मी होतो. त्याच्यानंतर मला हा नाद लागला. हो, सुनील मोरेमुळे खरं तर.
आता पूर्वी नाद होता फक्त, आता बैलगाडा मालक झालाय. त्या नादात आणि आता बैलगाडा मालक काय जाणवते?
आता काय, नाद आणि मालक ह्यात फरक आहे थोडा. मालक म्हणलं की थोडी अडचण येत. अडचण म्हणजे काय, पैरे, ओळख, हे त्याची फक्त अडचण येते. बाकी काय, नाद होता तेव्हा काय नाही, मोबाईल बघणे, आड्यावर येणे, बघून जाणे, हा फक्त नादाचा विषय होता. राहिला आता म्हणजे मालक म्हणल्यानंतर स्वतःहून पैरे बघणे, स्वतःहून जाणे, विचारणे, बैल बघणे, आपलं वासरू काय क्वालिटी पळतं हे बघणे, हे आता मला काही जबाबदारी थोडक्यात. हो.
मग त्या नादाविषयी आणि ह्या जबाबदाऱ्या पार पाडताना कसं वाटतंय बैलगाडा क्षेत्र?
क्षेत्र तसं सुनील मोरे म्हणतात तसं हे भरपूर अवघड आहे. कोणाचंही काम, सुनील मोरे म्हणतात ना काय कोणाचंही काम नाही आणि ते खरंच आहे. शेतकऱ्यांचा हा जो खेळ आहे तो शेतकऱ्यांचा आहे, पण आता सध्या हा खेळ शेतकऱ्यांचा राहिला नाही. हा पूर्ण पूर्ण ह्यात क्षेत्र जे आहे सगळं पैशावर आहे. सगळंच पैसे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जावा, कुठलाही हे बघा, कुठलाही भाग पैशाशिवाय चालत नाही मेडिकल क्षेत्रात. कुठलाही भाग असू द्या, तो पैशावर चालतो. त्यामुळं आता क्षेत्र हे पैशावरच आहे फक्त. नादावर बघणारी माणसं आहेत थोडकीच आहेत, पण क्षेत्राकडे ह्या पैशाकडे बघणारी माणसं भरपूर आहेत आता.
ज्यावेळेस या वासराचा मालक झाला तुम्ही, त्यानंतर मैदानात उतरताना प्रेक्षक म्हणून आणि मैदानात वासरू ज्यावेळेस घेऊन जाता त्यावेळेस काय विचार मनात येते तेव्हा? कारण प्रेक्षकांनी मैदानात आपलं स्वतःचं वासरू घेऊन येणे ह्यात भरपूर तफावत आहे.
काय असतं, कुठलाही मालक असला तर माणसाची एक इच्छा असते, आपला वासरू आणल्या म्हणलं गाडी लागावी, गटाला लागावी. जो पण गट पास होत आहे तो पण वाटतं की गट पास व्हावं. जो पण गट काढायला लागला असं वाटतं की त्यांनी सेमी पास करावं. सेमी पास केलं असं वाटतं की फायनल करावं त्यांनी. म्हणजे मालकाच्या ह्या अपेक्षा वाढत जाते त्या वासराकडनं, असं आहे.
मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्र असं आहे की अपेक्षा कायम वाढत राहते. ते आपण बऱ्याच मुलाखत घेतले, त्यांनी बराबर सांगितलेलं आहे. ह्या अपेक्षा जर वाढत राहिल्या अशाच तर काय होते माहित आहे का, माणूस कधी कधी खचतो पण की सगळ्यांना जे एक नंबर नको आहे ह्यात, म्हणजे एक नंबर झाला, दोन नंबर झाला, तीन नंबर झाला, शेवटचा नंबर पण कोणाला तरी घ्यायला आला पाहिजे.
आता बघा, आज 600 गाडी आहेत, 600 गाडीतनं फायनल फक्त आज 10च गाड्या राहणार आहेत. म्हणजे 590 बैलगाडी ह्या महागारी जाणार आहेत. बरं, त्यांची पण काय तर ती येताना स्वप्न बाळगून आली असेल, आज आपल्याला फायनल राहायचं आहे, गुलाल घ्यायचा आहे, हे ते हे असते. पण क्षेत्र एवढं मोठं झाले आणि ह्यात स्पर्धा वाढली. स्पर्धेमुळं आता सध्या मग हे होत नाही. जे चांगले चांगले पैरे होते, चांगले होते, त्यातच पळलं ना त्यांना त्या फायनल होतोय, गुलाल करते. हो, म्हणजे गरिबाने आता काय फक्त ते माझ्या मित्र म्हणतो, गरिबाने फक्त आता पिकनिकला यायसारखं झालंय. बैलगाडी क्षेत्राला अड्ड्यावर यायचं ते पिकनिक सारखं यायचं. काय होतंय, पहाटे लवकर उठायचं, आंघोळी करायचं, त्याचं बोरकायचं सगळं, स्वयंपाक पाणी हे जेवण नाश्ता करून आपण निघायचं. इथं आलं गट बघायचा, म्हणजे आपली गाडी कुठे निघणार हे ते सगळं बघायचं. नाही लागली का परत आपण अजून माघारी जाणं, हे थोडं पिकनिक सारखं झाले आता. म्हणजे शेतकऱ्यासारखं खेळ हा शेतकऱ्यांचाच आहे, पण ह्यात नादात काय आहे, मोठी माणसाचे पैसेवाले पडलेत, त्यामुळे क्षेत्र पूर्ण पैशाकडे वळलेलं आहे आता. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा खेळ आता राहिला नाही असं मला वाटतं.
आता आज हार झाली, आज काय शिकून घरी निघाला?
नाही, हार झाली, हार म्हणून आपण असं एक शिकलो की पुढल्या मैदानात त्याची तयारी अजून चांगलं करून ह्याच्यापेक्षा थोडा चांगला बैल टाकणे, अजून ह्याची तयारी करणे, अजून फेरा काढणे, 15 दिवसानं महिन्याने आपण अजून एकदा अड्डा करणे, हे फक्त त्याच्याकडनं आज डोक्यात आहे आपल्या.
आता कसे पळायचे खासियत किंवा कुठल्या खांदी पळतं?
वासरू दोन्ही खांदी पळतं आपलं. दोन्ही खांदी. आज उजवीने पळवलं, गेल्या महिन्यात त्याला डावीन टाकला होता, तेव्हा पण मला वाटतं गाडी 2 का 3 नंबरला उतरलेली, आज त्याला उजवीन टाकला होता, आज गाडी 2 नंबरला उतरली. होय, म्हणजे पहिल्या मैदानात आणि आजच्या मैदानात त्याला फरक पडलाय. हो.
आता ज्यावेळेस हार होत असती त्यावेळेस घरी गेल्यानंतर त्याचा कसा सराव घेता? कारण जिंकल्यानंतर काय होतं, आपण एवढं लक्ष देत नाही, पण हारल्यानंतर माणूस बेचैन होत असतो.
काय हारल्यानंतर त्याचा आम्ही आता घरी गेल्यानंतर त्याची प्रॅक्टिस, चालवणे, पवणे, फेरा, त्याच्या खुराक, आम्ही सगळं त्याच्याकडे लक्ष देतो. मी नाही, माझं सगळंच कुटुंब त्याकडे लक्ष देते. त्यामुळं त्याची तयारी जरी हार झाली तरी मी खुश आहे. मी आज हार झाली तरी खुश आहे, कारण काय होते, सगळीच मालक काय गुलाल गट पास करायला, सेमी काढायला सगळीच मालक आली नाहीत, त्यात मी पण आहे. त्यामुळं एवढं काही नाही, हार झाली मी खुश आहे, काय अडचण नाही. त्याची मैदानात पुढच्या मैदानात मी तयार करीन.
मित्रांनो, सहकारी उभं राहिले वासरू धरून. आता तुम्ही पण एक बैलगाडा मालक आहेत, आज मित्रांच्या वासरासोबत तुम्ही उभं राहिलेलं आहे, काय वैशिष्ट्य जाणवते त्याचं?
वैशिष्ट्य म्हणजे फेऱ्या बेऱ्या नियोजन माझ्याकडेच असते सगळं. मैदानात बी बऱ्यापैकी नियोजन आम्ही सगळे मिळूनच करतो. आणि ह्यात कसं आहे, आमचं सगळं घरचं आहे, सुट्टी मेकर घरचा आहे, ड्रायव्हर घरचा आहे, ही बाळू ड्रायव्हर आहे, बाळू ड्रायव्हर मित्र आमच्या आमच्या गाड्या असल्या का आमच्या आमचं ड्रायव्हर आम्ही बसवतो. तसं ड्रायव्हर मोठं मोठं ड्रायव्हर लय तटतेत, हाताच बसायचं म्हणलं गाडी जाय, ही जाय, ती जाय, असं होतंय. आणि आम्ही काय सगळं नियोजन येताना घरनंच करून येतो. असं असलं तरी येतो, नाही तर एखादं कोण नसलं तर ते मैदान नियोजन आम्ही कॅन्सल करतो. का तर सगळं घरचं साध असलं ना ती शक्य होऊन जाते सगळं. हे चालल्यानंतर कोणाला अण्णा म्हणावं लागत नाही. त्यामुळे आधी आम्ही सगळी तयारी जी केली ती सगळी घरी तयार केला आधी. ड्रायव्हर घरचा केला, सुट्टी मेकर काय आम्हाला काय येत नव्हतं, आम्हाला काय माहिती नव्हतं, कधी कासराचा धरायला माहित नव्हतं. पण ह्यातनं सगळं आम्ही शिकून निघलो. 2 वर्षात जे भरपूर अनुभव घेतला, ह्यातनं शिकून आम्ही सगळं तयार केलं, मग मैदानात आलो.
आता मित्रांनो बघा, ज्यावेळेस माणूस अनुभव घेत असतो त्यावेळेस ज्या गोष्टी शिकतो. घरचं सगळं ही तयार केलं तुम्ही, पुढं पहिल्यांदा काहीतरी अडचणी आल्या असतील, त्यामुळे ह्या गोष्टीकडे तुम्ही वळाला, घरचं केलं पाहिजे.
पहिला एक आम्ही जालन्यावरून बैल आणला होता. ते बैल पुढं धरायची कसा आम्हाला माहित नव्हता. डावी काय कोण बी धरू शकेल, बैल धरायचा कसा, खाली न्यायचा कसा, ती कोणतर माणूस इथं अनुभव बघायचा, त्याला मागं त्या मागं आधी त्याला हुडकायला एक माणूस. आता मोबाईल लागत नाही, मैदानात आल्यावर नेटवर्क नसते, काय काय जण मोबाईल वापरत नाही मैदानात. एक माणूस त्याला नुसता हुडकायला पाठवायचा, त्याला धरून आणायचा, त्याने इकडे तिकडे जायचं, आलो आलो म्हणायचं, तर ती बैल इकडे मस्ती करायला काहीतरी इकडे तिकडे, तसंच न्यायचं आम्ही. खाली नंतर गाडी वळवतो तर ती सुट्टी मेकर काय बैला जवळ यायचा पाक आमचा, आम्ही बाहेर यायचो पाक.
कधी आता गट सुटतो वाटाय, पण परत ह्यातनं आम्ही हळूहळू म्हणलं आता ही आपण केलं तरच होणार आहे, नाही तर दुसऱ्या जीवावर काय नाही. म्हणून ही सगळं आम्ही आधी तयार केलं. आणि प्रेक्षक आणि मालक ह्या जमीन आसमानचा फरक आहे. गाडा मालक झाल्यानंतरच कळतंय की बा ह्यात किती अपदा आणि काय झडजोंब आहे ते. त्याच्या आधी काय कळत नाही. प्रेक्षक काय बघायला का डोळ्यानं खालनं गाड्या सुटल्या आल्या, ही पळाली बघ, ही पुढं वाय बघ, कसं वडते बघ बैल, ही बोलाय सोपं आहे, पण प्रत्यक्षात ही लय अवघड आहे. क्षेत्रच अवघड आहे. कोण कोणाची कधी गाडी मारायला काय सांगता येत नाही. त्यामुळे कसं आम्ही आपलं आधी घरचं सगळं तयार केलं. लेट आलो मैदानात, पण सगळं घरचं तयार करून आलो.
आता ही वासरू घेताना तुम्ही सांगता नियोजन, तुम्ही पण आजकाल खरेदी करताना काय बघितलेलं ह्यात?
हो, वासरू घेताना चपळ होतं. वासरू होतं 5-6 महिने असताना घेतलं होतं. वासरात करंट बिरंट भरपूर होता आणि मापालाही वासरू मोठं होणार. पण त्या हिशोबाने सगळं आणि बाकी पारख करणारे अजून जुने अनुभव ह्यातले आहे ते त्यांना घेऊन गेलो. आपल्याला काय लय ह्यातली पारख कळत नाही, पण सगळ्या संघ हाय आपलं चालू तर सगळे ग्रुप 7, 8, 10 जण निघाले वासरू बघायला. काय असं एक दोघं जाऊन काय बघत नसतो कुठं. गेला तर ग्रुपनंच बघायचं आणि कोणाला घ्यायचं त्याला सपोर्ट करून सगळ्यांनी घेऊन देणे करणे, अब्दू लागणे, सगळ्या ग्रुपचंच काम आहे. हे एकटं एकट्यात कोणाचं काय काम नाही.
आता ते ड्रायव्हर आहेत ना?
ड्रायव्हर.
मित्रांनो, ड्रायव्हरांच्याकडे येऊया, कारण वासरू पळालंय, ड्रायव्हरांनाच माहीत नक्की कसा पळ आहे त्याचा, कसा पळ आहे.
तर वासराचा पळ एकदम सरळ आहे. म्हणजे बाहेर वासराचं एक खासियत आहे, बाहेर वाढणार नाही कुठं, काय हे करणार नाही. आणि वासरू माया शेवट दुसरं कुठल्या ड्रायव्हरला आज पत्रू पळणार नाही आणि पळलं बी नाही. ह्या वासरा ही खासियत आहे. माया शेवट ही वासरू कोणालाच पळत नाही, फेऱ्याला बी आपण
फेरला बी ह्याशिवाय वासरू अजिबात पळत नाही. आम्ही ह्याला काम नसलं आम्ही फेरा काढतच नाही, अजिबात वासरू करत नाही. आणि ही वासरू ही दिसला वासरू मूडमध्ये येतं. काय वैशिष्ट्य आहे? मग आम्ही खाली जाताना ही नव्हता तरी आमचं जोडदार म्हणला की वासरू आज लय फ्रेशमध्ये, आणि वासरू त्याला बघितलं लय फ्रेशमध्ये होतं आणि पळतं पण त्यालाच पळत.
ड्रायव्हर, आता तुम्ही जवळून बघता पळताना त्याला, ज्यावेळेस छकडीत खालून सुट्टी होती त्यावेळेस शेजारचा बैल आणि त्याच्यात काय वेगळं पण पळताना जाणवत?
काय ना बैला म्हणजे ह्या वासराला खाली तळवी आहे आणि तोंडाला गाडी वडणार तर वडणार, ही एक त्याची वेगळीच खासियत. आणि जेवढा मी आवाज टाकल तेवढं वासरू लांबणार तर लांबणारच, ही त्याची खासियत आहेच.
आता तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि तुमचं नाव.
माझं नाव सचिन कांबळे, राहणार शिरभावी, तालुका सांगोला. माझा मोबाईल नंबर आहे 935 921 935 7.
पुन्हा एकदा नंबर सांगा.
935 921 935 7. हो.
मित्रांनो, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि काय होते माहिती आहे का, आता मुलाखत पडली की फोन येतात.
आता ज्यावेळेस फोन पुढून येत असतो त्यावेळेस काय झाले, आता माणसाला वाटत असतं की माझा जास्त बैल पळतोय म्हणून मला पुढून कॉलेजात पायरा द्यावा द्यावा का नाही?
नाही, 100% शहाणा बैलवाल्याने मला फोन करावा. ज्याचा शहाणा पोहतो त्याने मला चांगला फोन करावा, मी त्याच्याबरोबर गाडी आणेन. दोन्ही खांदी माझा बैल पळतो, काय अडचण नाही.
कसा बैल पाहिजे पायऱ्याला तुम्हाला?
मला पायऱ्याला बैल जेणेकरून शहाणा असावा, वासराला घेऊन जाणार त्याला आज आज त्याचं दुसरं मैदान आहे, त्या हिशोबाने हेतून त्याला चांगला बैल पाहिजे, गतीचा आणि शिस्तीचा, पहिली गोष्ट हो.
मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया की त्यांना पैरे मिळतील आणि वासरू ज्या हेतूने घेतले त्यांनी नाव करासाठी ते वासरू त्यांचं नाव करेल. धन्यवाद.